ताडकळस पोलिसांची विशेष कारवाई, चंदन तस्करीचा भांडाफोड, सव्वा लाखाचा मुद्देमाल जप्त, सहा तस्करांना अटक. ताडकळस परिसरात अवैध चंदन तस्करीचा मोठा पर्दाफाश करत ताडकळस पोलिसांनी सहा तस्करांना जेरबंद केलं. तट्टूजवळा भागात ही कारवाई करण्यात आली. शासनाने संपूर्णपणे बंदी घातलेल्या चंदन वृक्षतोडीतून अवैधरित्या मिळालेले चंदन स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी विक्री करण्यासाठी हे आरोपी घुटमळत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. कारवाई दरम्यान आरोपींच्या ताब्यातून तब्बल एक लाख पंचवीस हजार किमतीचे चंदनासह आवश्यक साहित्य जप्त करण्यात आलं. चंदन तस्करीसारख्या गंभीर गुन्ह्यात आरोपी रंगेहात सापडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. चोरट्यांनी जंगलातून चंदन वृक्षांची कटाई करून चोरटी विक्री करण्याचा प्रयत्न केल्याचे तपासातून समोर आलं आहे. पोलिसांनी तात्काळ सर्वांना ताब्यात घेऊन गुन्हा नोंदवला असून पुढील तपास सुरू आहे. ताडकळस पोलिसांच्या या कारवाईमुळे परिसरातील अवैध चंदन तस्करांचे धाबे दणाणले असून या प्रकारावर आळा घालण्यासाठी पोलिसांनी उचललेले पाऊल कौतुकास्पद असल्याचं नागरिकांचं मत आहे.